मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या नऊ बाराचं महाराष्ट्र केसरीचं मान असणारं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो खटाव या ठिकाणी पार पडणार आहे. अतिशय जुनं आणि पारंपरिक हे नऊ बाराचं मैदान मित्रांनो आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत आणि या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, हरण्या तीनशे एक, गर्णिकीकरांचा राजा, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो, डॉर्लीकरांचा हरण्या, सुंदर उर्फ कॉकटेल आणि सातारा एक्सप्रेस बलमा हे कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक एक तास क्रमांक नऊ. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती हरण्या तीनशे एक याची मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या ता गटामध्ये तुम्हाला हरण्या पळताना दिसू शकते. गट क्रमांक चार तास क्रमांक सातमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो चटणी भाकरीचा पैलवान गर्णिकीकरांचा राजा हा देखील मित्रांनो या नऊ बाराच्या मैदानामध्ये शंभर टक्के तुम्हाला पळताना दिसणार आहे. राजा मित्रांनो गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरती तुम्हाला पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला संबोधला जातो तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा देखील मित्रांनो तुम्हाला या नऊ बाराच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. रायफल कोणत्या गटामध्ये पळणार मित्रांनो? गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचवरती रायफलच्या नावानं चिठ्ठी आहे. या गट क्रमांक दहा तास क्रमांक पाचवरती तुम्हाला रायफल पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हा देखील या मैदानामध्ये शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. सर्जा कोणत्या गटामध्ये पळणार मित्रांनो? गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहा आणि गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहा अशा दोन्ही गटामध्ये तास क्रमांक सहावरती सर्जाची चिठ्ठी मित्रांनो निघाली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो गट क्रमांक वीसमध्येच सर्जा तुम्हाला पळताना दिसेल. त्याचबरोबर डॉर्लेकरांचा हरण्या हा देखील मित्रांनो या नऊ बाराच्या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. हरण्याची चिठ्ठी मित्रांनो दोन गटामध्ये निघाली आहे. ती म्हणजे गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक नऊ या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला डॉर्लेकरांचा हरण्या देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर सुंदर उर्फ कॉकटेल जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरत असणारा चालू सीझनमधील टॉपचा नंदी म्हणजे मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील तुम्हाला या नऊ बाराच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. सुंदरचा गट किती? तर मित्रांनो गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक दोन अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं देखील निघाले आहेत. या गटामध्ये तुम्हाला सुंदर उर्फ कॉकटेल देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो राजधानी एक्सप्रेस तसेच सातारा एक्सप्रेस बलमा हा देखील तुम्हाला उद्या होणाऱ्या नऊ बाराच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर बलमाची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे मित्रांनो? गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती मित्रांनो बलमाच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. या गटामध्ये तुम्हाला बलमा पळताना दिसू शकतोय. तर मंडळी या लॉयड डॉटमध्ये या काही टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या ज्या गटामध्ये निघाल्या त्या आपण तुम्हाला सांगितलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये हे टॉपच्या नंदी त्यांच्या पैरेकराच्या नावानं देखील मित्रांनो पळू शकतात. त्याबाबत जी काही अपडेट आपल्याला मिळेल ते आपल्या चॅनलवर तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवले जाते. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.